नमस्कार मंडळी, आता आपण बिरदवडी घाटामध्ये आणि आज आमदार केसरी पर्व दुसरे सेमीफायनल आणि फायनलचा थरार झालेला आणि आज शंकर बैल मुरे बैलगाडा संघटना कुरुळी यांचा शंकर आज इंजामबरोबर पळालेला आणि थारचे मानकरी आज शंकरची मुलाखत घेतलेली आहे. या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा.
माझं नाव राजवीर राहुल मोरे.
कितवीला आहे आता शाळेत?
सहावी.
सहावीला आहे. आज रविवारमुळे सुट्टी होती ना?
हो.
आज बैलाचं नाव सांग काय आहे?
बैलाचं नाव शंकर आहे.
आमदार केसरी पर्व दुसरे आज नियोजन कुणाबरोबर होतं बैलाचं?
आज इंजान बरोबर होता.
इंजाम बरोबर. आता बैलाची काळजी कशी घेतो तू घरी?
शांत आहे बैल स्वभावाने आणि कुणाला मारत नाही. आणि
रविवारची सुट्टी असल्यामुळे तुम्ही बारकाली पोरं कोण कोण आले?
हे
नाव काय यांचे?
कार्तिक मोरे, स्वराज गायकवाड, युवराज मोरे.
कार्तिक मोरे. यांचं? युवराज मोरे. आता सुट्टी असेल तेव्हाच जाता ना घाटामध्ये का इतर वेळेस पण जाता?
हो. नाही, सुट्टी असते.
सुट्टी असेल मगच. बैलाचा स्वभाव घरचा कसा आहे?
शांत एकदम.
आणि खायला वगैरे काय काय दाखवतोय त्याला?
कुटी, ओल्ला ओल्ला चारा, सुका चारा, पीठ.
पैलवान म्हणून तुमची ओळख आहे, तर कुठे आहे तुम्ही तालमीत?
आमच्या घरापाशी एक तालीम आहे.
किती मुलं आहे तुम्ही?
एक 50 मुलं.
50 मुलं आहे. तयारी चांगली चालू आहे का?
हो.
आता कुठं ट्राय वगैरे केलता का?
नाही अजून.
नाही ना, अजून तयारी चालू आहे.
हा.
नाव सांगा पहिलं.
प्रतीक शरद मोरे.
बैलाचं नाव काय आपल्या?
शंकर.
आज कुणाबरोबर होता?
प्रशांत शेठ बागू त्यांच्या इंजन सोबत होता.
नियोजन आधी झालं का? इंजाम बरोबर पळाला होता का?
नाही, पहिलाच गाठ.
पहिलाच घाट आहे. बैलाची खरेदी कुठनं झाली आपली?
माळशिरस मधून बायाचोर कडून घेतला होता.
आदतमध्ये घेतलेला का?
आदत मध्ये.
तिकडं कसा म्हणजे खारा घेतला होता का?
खारा खारा.
खाराच घेतलेला. मग आल्यानंतर ना इकडं पाहिला कांड्यावरती होता का कसा?
कांड्यावर आमचं बरं शेठच्या पक्षासोबत आणि देवमन पुढे कांड्या होता, 20 घाट पळाला.
20 घाट कांड्यावरती पळाला. आणि मग जुकाटात त्याला कधी घेतलं तुम्ही?
चरवलेला घेतला आता कोटावळ्यांच्या बायलासोबत.
चरवलेला. आणि त्याच्यानंतर ना मग कितवा घाट होता?
दुसराच घाट आहे, दुसराच घाट.
दुसराच घाट जुकाटामध्ये. तर आमदार केसरी पर्व दुसरे नियोजन कसं होतं?
नियोजन चांगलं होतं आमदारकीचं.
धावपट्टी कशा पद्धतीने होती?
चांगली ती धावपट्टी.
पहिली फेरी किती झाली आपली?
पहिली फेरी 11:42 झाली.
11:42 झाली. आणि मेगा फायनलला
मेगा फायनलला सेमीला 03 झाली, 11:03 आणि आता 11:33 झाली.
11:33 झाली. टायमर लावला होता 5 मिनिटाचा. तर जुपणी वगैरे कसं होतं नियोजन?
व्यवस्थित झाली, एकदम शांत पद्धतीत झाली. बैल आमचे दोन्ही शांत आहे, त्रास नाही काय, त्यामुळे लवकर झाले.
आज इंजनचा पण जवळपास 51-52 घाट होता तर आणि आज किताब पण भेटला त्यांना, तर इंजन बैलाबद्दल काय सांगता?
बैलच चांगला आहे त्यांचा, शिस्त आहे त्याला, स्पीड आहे, त्याच्या पायातच गाड्या आहे त्या बैलाच्या. त्यांच्या बैलासोबत आमचा बैल पळाला, एक नंबर जोकाट झाला.
आणि आता दावणीला किती बैल आपल्या?
आमच्या दावणीला 16 बैल आहेत.
16 बैल आहे. त्यामधले टॉपची बैल कोणती कोणती आहे?
सूर्य आहे, देवमन आहे, शिवा आहे, पक्ष आहे, शंकर आहे, एवढेच बैल आहेत टॉपला आतापर्यंत.
आता आतापर्यंत टॉपचं जुकाट कोणतं झालं?
बाकीचे वासर आहेत. आतापर्यंत टॉपचा जो काट पक्ष आणि देवमन,
पक्षांत देव म्हणून.
आणि आताही शंकर आणि इंजामचं.
आज थारचे मानकरी आहे, तर काय सांगसान त्याबद्दल?
काय आता देव आमच्या नशिबाने आणि देवाच्या आशीर्वादाने राहिलो आम्ही टावला. असाच बैलांनी पण करून दाखवले. नुसतं चारही बैलांचा कस पानाला लागला होता, वासरं होती त्यांनी, चारही वासरं होती, चारही वासरांनी पळून दाखवून दिलं त्यांनी.
आज तुम्ही यंग जनरेशन आहे ना, आणि तुमचं एक जुने गाडा मालक आहे तुम्ही, त्याबद्दल काय सांगसान? कारण जुनी परंपरा आहे बैलगाड्याची तुमची.
जुनी परंपरा आहे पहिल्यापासून. आमचे चुलते विकास शेटमुरे भाऊ आहे आणि आमच्या महाचुलते, आमचे चुलते सहकार बैलगाडा विमा कंपनीचे अध्यक्ष सुदामभाऊ मोरे यांची शिकवण आणि त्यांच्याच अनुभव आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टींचा आम्ही ऐकतो, अजून त्यांच्या विचारानेच आम्ही गाडा पळवतो, त्यामुळे आम्हाला अपयश कधी आलं नाही अजून.
बारी कोणाच्या नावाने असेल?
सचिन सुदाम मोरे.
बोलता बोल. तर मंडळी, आत्ताच आपण शंकर बैलाची मुलाखत घेतलेली आहे. आज आमदार केसरी पर्व दुसरेमध्ये इंजामबाईला बरोबर होता आणि आज थारचे मानकरी आहे. तिन्ही फेरे पण चांगला पळालेला आहे. जवळपास 15 ते 20 घाट पहिल्यांदा तो कांड्यावरती पळालेला आणि त्याचा दुसराच घाट आहे आज दुकाटामध्ये, आणि दुसऱ्या घाटातच त्यांनी थारचा मानकरी आणि अतिशय एक जुनाट गाडा मालक आहे. तर त्यांची एक मुलाखत या व्हिडिओद्वारे पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.